नमस्कार, सर्व अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने आता नवीन एक योजना आणली आहे, त्यामार्फत अंगणवाडी ताई आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन वाढणार आहे. त्या संदर्भात मंत्रालयात बैठक झाली, त्यामध्ये आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. अंगणवाडी ताई व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला GR सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघूया. या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती व कार्यक्रमाअंतर्गत पाळणाघर या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचा 21 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. मग केंद्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमाअंतर्गत राज्यात पाळणाघर ही योजना सुरू करण्यास संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे केंद्र शासनाने सद्यस्थितीत दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात 345 पाळणाघर सुरू करण्यात येणार आहे. यापुढे जसजशी मंजुरी देण्यात येईल त्याप्रमाणे पाळणाघर सुरू करण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील एकूण अंगणवाडी केंद्रांपैकी एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय स्तरावरून निश्चित केलेल्या 345 अंगणवाडी केंद्रांकरिता पाळणाघर कार्यान्वित करण्यात यावीत. तदनंतर कालावधीत केंद्र शासनाकडून मंजूर करण्यात येणाऱ्या पाळणाघराच्या बाबतीत शासन मान्यतेने पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीनं हा GR आहे. या ठिकाणी पाळणाघर सुरू करण्यासंदर्भातला आहे. त्याच्या आधी सूचना काही दिलेल्या आहेत. तर मग पाळणाघर कशा पद्धतीने सुरू करू शकतो, तर त्या संदर्भात महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर केंद्र शासनाच्या सूचनाप्रमाणे पाळणाघर सुरू करण्यात येणार आहे. मग महिलांना महिन्यातून 15 दिवस किंवा वर्षातून 6 महिने काम मिळते व त्यांच्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही, अशा 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या पाळणाघराचे उद्दिष्ट काय आहे, तर नोकरी करणाऱ्या मातांचे 6 महिने ते 6 वर्षे बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे, बालकांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणे, बालकांच्या शारीरिक आणि बौद्धिक, सामाजिक व भावनिक विकासाला प्रोत्साहन, संगोपनासाठी पालक किंवा सांभाळकर्त्यांना शिक्षित आणि सक्षम करणे. तर मग अशा पद्धतीने सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे की आवश्यक सुविधा कोणत्या आहे, स्थान, सोयी सुविधा या ठिकाणी काय पाहिजेत, त्या संदर्भातले या परिपत्रकात माहिती दिलेली आहे. 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण घरपोच THRमधून व पाळणाघर निधीतून संध्याकाळचा नाश्ता, दूध, अंडी, केळी स्थानिक उपलब्धतेनुसार द्यायचं आहे. वजन करायचं आहे, आरोग्य तपासणी करायची आहे, आवश्यक प्रथमोपचार साहित्य त्या ठिकाणी ठेवायचे, खेळाचे साहित्य त्या ठिकाणी ठेवायचे आहे, बालकांना हाताळता येईल अशा पद्धतीने ठेवायचे आहे.
पालकांचा रीतसर भरलेले नाव नोंदणी फॉर्म या ठिकाणी पाळणा सेविका मदतनीस यांनी ठेवायचा आहे. लाभार्थी बालकांचा व त्यांच्या पालकांचा आधार क्रमांक त्या ठिकाणी ठेवायचा आहे. मग या ठिकाणी पाळणा कार्यपद्धती कशी असेल ते स्थानिक गरजानुसार पाळणाच्या वेळा लवचिक असाव्यात. परिसरातील बहुसंख्य मातांच्या कामाच्या वेळापत्रकानुसार पाळणा महिन्यातील 26 दिवस आणि दररोज 7.5 तासांसाठी उघडे असावेत. तर या ठिकाणी पाळणा सेविका व मदतनीस यांची निवड होणार आहे. स्थानिक ज्या आहेत त्यांचे या ठिकाणी निवड केले जाणार आहे. पाळणाघरात दिल्या जाणाऱ्या आहाराचे व्यवस्थापन नियोजन पाळणा सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी सेविका यांनी मदत करावी, तसेच पाळणा समितीने याचे नियंत्रण करावे. घरामध्ये पाळणा सेविका व मदतनीस अशी दोन पदे निर्माण केल्या जाणार आहे. शिक्षण हे 12वीपर्यंत असणे गरजेचे आहे. मदतनीस ही 10वी असणे गरजेचे आहे. कोणतीही योग्य व्यक्ती उपलब्ध नसल्यास सूट देण्यात यावी. तथापि कोणत्याही परिस्थितीत सदरची पात्रता अनुक्रमे 10वी आणि 7वीपेक्षा कमी असू नये, असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पाळणा सेविका व मदतनीस यांची भरती करताना स्थानिक असावी, त्यांचं वय 20 ते 45 वर्षे असावं, त्यांचं चारित्र्य पडताळणीचा दाखला असावा. तसेच आता मग अंगणवाडी सेविका तसेच पाळणा सेविका मदतनीस यांना प्रतिमहा मानधन किती देण्यात येणार आहे? तर अंगणवाडी सेविकांचा भत्ता असणार आहे 1500 रुपये, केंद्र शासन 900, राज्य हिस्सा 600. अंगणवाडी मदतनीस भत्ता असणार आहे केंद्र हिस्सा 450 आणि राज्य हिस्सा 300, म्हणजे असे 750. पाळणा सेविका ज्या असणार आहे त्यांचे 5500 एवढे प्रतिमहा मानधन असणार आहे आणि पाळणा मदतनीस यांचं मानधन 3000 रुपये एवढं असणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी अंगणवाडी सेविका व आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मदतीला पाळणा सेविका व पाळणा मदतनीस असणार आहे आणि हे पाळणाघर चालणार आहे. त्या ठिकाणी यांची कर्तव्य देण्यात आलेले आहे. अंगणवाडी सेविका या नियंत्रक म्हणून काम करतील, त्यांनी नियंत्रण ठेवायचं आहे. अंगणवाडी मदतनीस यांनी त्यांना मदत करायची आहे काही चालवण्यासाठी आणि अंगणवाडी सेविकेंनी दिलेली जी काही सूचना आहे ते पालन करायचे आहे. तर पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांच्या कर्तव्य जबाबदारी काय आहे? तर अंगणवाडी सेविका यांच्या नियंत्रणाखाली पाळणा सेविकेने तिचे कर्तव्य बजावे. पाळणामधील बालकांचे पालनपोषण करण्यासाठी योग्य तो आहार द्यावा. लाभार्थी बालकांच्या आवश्यक त्या नोंदी ठेवणे, नियमित वृद्धी संनियंत्रण करणे. एखाद्या लाभार्थी जास्त कालावधीसाठी अनुपस्थित असेल तर पालकांची भेट घेणे, पर्यवेक्षकाच्या निदर्शनास आणणे. अशा पद्धतीने या ठिकाणी हे कार्य असणार आहे. तर मग आता ज्या ठिकाणी पाळणाघर सुरू होतील, ज्या अंगणवाडीमार्फत सुरू होतील, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना 1500 रुपये आणि मदतनीस यांना 700 रुपये भत्ता हे जास्तीचा मिळणार आहे पगाराव्यतिरिक्त. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.